आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुण्यात pcmc इंटरनॅशनल ट्रॉफीमध्ये वैष्णवी क्रीडा संघाचे आयोजन करण्यात आले होते. तिरंगा स्केटिंग अकॅडमी मंचरच्या मुलांचा यामध्ये उत्स्फूर्त सहभाग होता. पुणे शहरात पार पडणाऱ्या pcmc इंटरनॅशनल ट्रॉफी या भव्य क्रीडा स्पर्धेचं आयोजन वैष्णवी क्रीडा संघाच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये तिरंगा स्केटिंग अकॅडमी मंचर येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन उल्लेखनीय कामगिरी करून विजय संपादन केला. या स्पर्धेत विजयी ठरलेल्या खेळाडूंची नावे पुढील प्रमाणे आहेत. बाळराजे थोरात, विहान साळवे, शिवम वायाळ, श्री कांबळे, समर्थ मोरडे, वेदांत गावरी, मायरा साळवे, अक्षता बागलकर, क्रिशा दरंदाळे, मानवी पवार, स्वरांगी वायाळ, माही दिवेकर, जीविका दिवेकर, शिवन्या आंबटकर, शुभा आचार्य, शुभ्रा आचार्य, संस्कृती टेमकर, स्वरदा बाजारे. या स्पर्धेमध्ये विविध वयोगटांतील खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. तिरंगा स्केटिंग अकॅडमीच्या खेळाडूंनी यासाठी विशेष सराव करून उत्कृष्ट तयारी केली होती. त्यांच्या यशामध्ये प्रशिक्षक आणि मार्गदर्शक शैलेश भालेराव व कीर्ती थोरात मॅडम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. तर क्रीडा अकॅडमीचे क्रीडा शिक्षक शैलेश भालेराव सर म्हणाले, सर्व मुलांनी प्रामाणिक मेहनत घेतली आहे. आम्हाला विश्वास आहे की ही मुले भविष्यातही उत्तम कामगिरी करून संघाचे आणि देशाचे नाव उज्ज्वल करतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.